मी निसार गुलाब शेख, राहणार कुरण, जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा कुरण या ठिकाणी माझे दोन मुलं शिकत आहे, मुली शिकत आहे. तर या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफरी होत आहेत आणि जेवणाची सोय व्यवस्थित नाही आहे तिथं, किंवा त्यांना मुल मुलांना फळं, अंडे, दूध हे प्रकारचे भेटत नाही त्यांना. आणि मी वारंवार माझे मुलं मला वारंवार मला सांगायचे की आमच्या याच्यात शाळेमध्ये आम्हाला पोषण आहार चांगला नाही भेटत किंवा खिचडी बरोबर भेटत नाही, या असे प्रकारचे मला सांगत होते. आणि महिन्याला एक केळा देतात हे असे माझे पोरं. तर मी त्या ठिकाणी गेलो तो मला त्या ठिकाणी अन्नधान्याची गाडी नऊ तारखेला दिसली. तर मी त्या गाडीचे बिलचे फोटो मारले. फोटो मारल्यानंतर मी मॅडम पाशी गेलो, तर मला मॅडमनं उळवळीचे उत्तर दिले. तर त्याच्यानंतर मी सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी शाळेत गेलो, तर त्या ठिकाणी मुख्याध्यापक हे हजर नव्हते. ते सुट्टीवर असताना मी त्या ठिकाणी मी गोडाऊनचे शूटिंग काढले सत्तावीस तारखेला. तर तिथं मोठ्या प्रमाणात मला आढळण्यात आलं का या गोडाऊन मध्ये मोठ्या प्रमाणात धान्य त्या ठिकाणी कुटी धान्य त्याला जाळे लागलेले अक्षरशः तिथं गोण्या भरपूर दिसून आले. तर मी बरेच वेळा त्यांची वाट बघितली, ते काय त्या दिवशी आले नाही. मी त्यांची कमीत कमी एक तास त्यांची वाट बघितली, मी तिथं आलो नाही. पण नंतर मी तीस तारखेला त्यांना माहिती अधिकारमध्ये काही कागदपत्र अर्ज देण्यात गेलो. त्यांनी माझ्या संघ मला जी शहानिशा करता माझी गैरसमज न करता माझी त्यांनी अं, माझ्या संघ मला पोलीस स्टेशनचे धमक्या दिले. मला सांगितलं का तुला काय करायचं हे करून घे. मी त्या ठिकाणी अर्ज देऊन निघून गेलो. परंतु मी माननीय बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, गट शिक्षण अधिकारी या लोकांना मी साहेबांना अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर मी तीस एक दिनांक एक दोन दोन हजार रोजी काही अधिकारी आले. दोन हजार पंचवीस रोजी एक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी अधिकारी आले. त्यांनी तिथं शहानिश केली त्याची. मी तिथं गेलो असतो, मला तिथं आढळण्यात आलं मोठ्या प्रमाणात तिथून माल चोरी गेलेला आहे. तर तिथं माल भरपूर होता आणि माल चोरी गेलेला आहे. हा माल मुख्याध्यापक आणि समितीचे लोक, अध्यक्ष, उपाध्यक्ष ह्या लोकांनी माल चोरी केलेला आहे. आणि त्याच्यात काही लोक गावचे पुढारी आहे, उपसरपंच आहे, माजी सरपंच आहे, या लोकांनी त्या चोरीत सहभागी आहे. आणि माजी माझ्या विरोधात पोलीस स्टेशनला त्या टायमाला गेले तर त्या टायमाला शिक्षण तिथले शिक्षक उपस्थित नव्हते, तरी त्यांचे दमदाट्या करून त्यांना त्यांचे सिग्नेचर घेतले माझे अर्ज माझ्या विरोधात का भो यांनी वीज बाधा करण्याचा प्रयत्न केला असं मला तिथून कळालं. बाकी माझे दोन मुलं आहे, मी माझ्या मुलांसाठी हक्कासाठी लढू लढत आहो. मी माझ्या मुलांना वीज बाधा करण्याचा प्रयत्न नाही केलेला आहे आणि माझ्यावर जे आरोप लावलेले हे खोटे आहे. आणि हे चोर यांनी धान्य मोठ्या प्रमाणात चोरून आणि हे पैसे खातात, अन्य धान्याचे पैसे खातात, फळाचे पैसे खातात. दोन हजार तेवीसचे पंधरा ऑगस्टचे आणि दोन हजार चोवीसचे सव्वीस जानेवारी ह्या ठिकाणी त्यांनी प्रोग्राम घेतला होता. प्रोग्राम मध्ये यांना मोठ्या प्रमाणात पैसे भेटले होते, पोरांना इनाम. तर इनाम यांना ना वाटतं यांच्या खिशात वाटून घेतलंय. आणि शिक्षण समितीचे अध्यक्ष याला विचारणा केली की त्या पैशाचा काय केलं, तर शिक्षण समितीचे अध्यक्षाचा हा म्हणणं आला तर ते पैसे मी खाल्ले, आम्ही खाल्ले म्हणे पैसे, असं आम्हाला त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. आणि माझ्या माझ्या अर्जाला या माझ्या या तक्रारला जर प्रसिद्धात नाही भेटला किंवा यांच्यावर कारवाई नाही झाली कडक कारवाई, तर मी साखळी उपोषणाला बसणार आहो. अशी प्रकार इथं आहे. बाकी यांना चोऱ्या करायचे तर हे चोऱ्या करून यांचं पोट भरतात, यांना त्यांचे सुद्धा पैसे पुरत नाही, बाल लहान लहान मुलांचे पैसे पुरून राहिले यांना. तर हे धान्य कमीत कमी पन्नास ते शंभर टक्के यांचे शंभर टक्के धान्य होतं तिथं यांनी पन्नास ते साठ टक्के धान्य चोरून ओपलेलं आहे. हा आमचं आरोप आहे यांच्यावर. आरोप नाही, हे निष्पन्न झालेलं आहे का आमच्या हिडोमध्ये, आमच्या पैसे हिडो सत्तावीस तारखेचा तिथं मोठ्या प्रमाणात गोडाऊन भरलेलं आहे, परंतु एक तारखेला चार दिवसात हिडो एवढा काय यांनी धान्य बनवलेला नाही. एका दिवसाला पंधरा ते सोळा सतरा वीस किलो धान्य बनवतात. प्रेझेंटी जास्त लावतात, मोर मुलांची प्रेझेंटी जास्त लावतात. आणि आमचे मुलं उपास ठेवणारे मुलं आहे आमचे. रमजान महिन्यात आमचे लोक मुलं सुद्धा उपास ठेवतात. पूर्णपणे पूर्ण यांनी त्याची हाजरी लावलेली. यांनी हे चोऱ्या करणारे यांना पोट भरतात हे चोर. आमची शासनाला ही विनंती आहे की आम्ही पालक असून आम्हाला शाळेत येण्याची परवानगी नाहीये, परंतु ज्या लोकांचे मुलं नाहीये ते समितीमध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष आहे आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी काही गावातले कार्यकर्ते, उपसरपंच आहे, माजी सरपंच आहे, असे लोक यांना पाठबळ देतात. आणि आमची आम्ही पालक असून आमची स्वतःची आमचे दोन मुलं आहे माझे बी, इतर आमचे समाज पूर्ण आहे, आमचेच नातेवाईक आहे, आमचे मुलं असून आम्हाला तिथं शाळेत जाण्याची परवानगी नाहीये आणि आम्हाला शाळेत यायच्या अगोदर आम्हाला इंटिमेशन द्यायचा यांचं म्हणणं असं आहे. आणि माझ्यावर त्यांनी पोलीस कारवाई केली, मला पोलीस स्टेशन मध्ये बोलण्यात बोलावून घेतलंय आणि मला दमदाट्या करू राहिले, हे मला पोलिसांचे धमक्या देऊ राहिले.
आम्ही काही निरीक्षक करत असताना इथल्या गावात राजकारणी फोन मारतात, ते असं आहे तसं आहे, यांना बोलायचं, मला बोलण्याचा अधिकार नाही असं यांचं म्हणणं आहे. मी अं, पालक असून मला बोलण्याचा अधिकार नाही. मला पोलिसांच्या धमक्या देऊन मला दाबण्याचा प्रयत्न करतात, मला धमक्या देतात हे लोक. आम्हाला जर याच्यात मा- या मार्गाने आम्हाला जर नाही न्याय भेटला तर आम्ही साखळी उपोषणाला बसणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.